उसी पेड़ के नीचे।
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आपण नाशिकमधील रविवार कारंजा येथे सर्वात जुनं मंडळ एकशे सात वर्षाच्या या जुन्या मंडळाच्या गणपती उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आहोत. या ठिकाणी या मंडळाने एकशे सात वर्षापूर्वी स्थापना करण्यात आली आणि या मंडळाची एकशे सात वर्षापूर्वी नंतर दोन हजार तीन साली त्यांनी माझ्या पाठीमागे बघू शकता दोनशे एक्कावन्न किलोची ही चांदीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. तसेच या दोनशे एक्कावन्न किलोच्या चांदीच्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर या रविवार कारंजाला आगळं वेगळं एक स्वरूपच प्राप्त झालं. चांदीच्या गणपतीने हे संपूर्ण नाशिकचं हा परिसर ओळखला जाऊ लागला आणि या परिसराला एक आगळी वेगळी ओळख निर्माण झाली. त्यानंतर आजपर्यंत एकशे सात वर्षानंतर आज देखील या मंडळाच्या वतीने आगळा वेगळा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील खाटू श्याम या कृष्णाच्या देखाव्याचं या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये त्यांच्या वतीने स्थापना करण्यात आली आहे आणि हा देखावा देखील त्यांच्या वतीने या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येत असतात आणि हा देखावा बघत असतात. आपल्याशी बोलण्यासाठी या मंडळाचे प्रमुख आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत हा देखावा यावर्षी स्थापन केला, आपलं मंडळ सर्वात जुनं आहे.
रविवार कारंजा रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं एकशे सातवं वर्ष आहे. आपण दरवर्षी भाविकांना काहीतरी वेगळा अनुभव देण्यासाठी किंवा बाहेरचे जे मंदिर आहेत महाराष्ट्राबाहेर, राज्याबाहेर आणि भारताबाहेरचे, जसं आपण दोन वर्षापूर्वी केदारनाथ मंदिर केलं होतं, मागच्या वर्षी आपण नेपाळ येथील मुक्तीनाथ मंदिर केलं होतं, तसेच या वर्षी आपण राजस्थान येथील खाटू श्यामजींचा दरबार करत आहोत. तर मंडळाच्या माध्यमातून नेहमी नवीन काहीतरी आणायचा प्रयत्न असतो आणि मंडळ दहा दिवसापुरता मर्यादित नसून वर्षभर आपल्या मंडळातले उपक्रम राबवत असतात. मंडळाचा धर्मार्थ दवाखाना आहे, तिथून आपण रोज शंभर पेशंटला मोफत उपचार वगैरे सेवा करत असतो.
एकशे दोनशे एक्कावन्न किलोची ही मूर्त आहे. या मूर्तीची दोन हजार तीन ला स्थापना झाली. ही कल्पना कशी आली?
बघायला गेलं तर खरं तर एकोणीसशे सात साली आपण पन्नालाल हलवाई यांच्या दुकानात शाडू मातीपासून सुरुवात केली मूर्तीची. अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय पवार आणि विजय भोसले यांनी हा निर्णय घेतला की पाच हजार रुपये शाडू मातीच्या मूर्तीला खर्च येतो, त्यापेक्षा आपण चांदीची मूर्त बनवू. तर आपण अकरा किलो चांदीपासून जी सुरुवात केली, तर जसं नवसाला पावत गेला सिद्धिविनायक बाप्पा, तसं ती चांदीची भर पडत आज दोनशे एक्कावन्न किलो चांदीची मूर्त झाली.
ही सर्व नवसाला पावणाऱ्यांनी जे नवस पूर्ण करतीची ही चांदीची मूर्त आहे का?
हो, आपला सिद्धिविनायकाचा मेन ख्याती आहे की आपलं नवसाला पावणारा गणपती असल्यामुळे तिथे जे भाविक नवस करतात त्यांचा पूर्ण झाल्यानंतर ते चांदी आणून देतात आणि मग आपण ती चांदी आणि आता दोन किलो सोन्याचे दागिने सुद्धा आहेत.
चांदीचा गणपती नाव का पडलं?
चांदीचा मूर्ती पहिले आपण जी केली अकरा किलोची, तेव्हापासून मग चांदीचा गणपती म्हणायला लागलो.
चांदीचा गणपती म्हणाला.
हो,
या वर्षी तुम्ही जे खाटूश्याम अ, राजस्थानमधील देवाचं अ, कृष्णाच्या मंदिराची स्थापना केलेली आहे, ही कल्पना कशी सुचली?
खाटू श्यामजी अ, आज आज कलियुगातले देव त्यांना मानलं जातं आणि बऱ्याच मा- भाविकांची ही इच्छा असते की आपण खाटू श्यामला जाऊन तिथे अर्जी पर्ची करावी, तर तो आपण हुबेहूब आप- आनंद आपल्या अ, इथे आपण महाराष्ट्रात नाशिकमध्ये केलेला आहे.
नक्कीच. अ, आपण बघू शकतो, हे एकशे सात वर्ष जुनं मंडळ आहे आणि एकशे सात वर्ष पूर्ण झाल्यानंतर या मंडळाने आज खाटूश्याम श्रीकृष्णाच्या जे उभे त्या ठिकाणी राजस्थानला ज्या भक्तांना जाणं शक्य नाही त्या भक्तांसाठी साक्षात नाशिकलाच खाटूश्यामची प्रतिकृती स्थापन करून या मर- मंदिरांना चं दर्शन या ठिकाणी घडवलं आहे. तसेच एकशे सात वर्ष जुन्या मंडळांनी दोन हजार तीन साली दोनशे एकावन्न किलोची मूर्ती स्थापन केली, परंतु ही सर्व मूर्ती जी आहे ही नवसाला पावणाऱ्या गणपतीचे नवस पूर्ण झाल्यानंतर चांदी अर्पण करून मूर्ती तयार करण्यात आली आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.